प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते सांगतोय का आम्हाला भरपूर त्रास झाला जालन्यातल्या खासदारांना प्रचंड त्रास दिला काही सांगतात का लंके बरोबर चांगले आहे असे काही काही कार्यकर्ते इथे सांगायला लागले काही लोक म्हणतात आम्हीच लढतोय हा सगळा विचार विनिमय घेऊन एक निर्णयापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे त्यासाठी ही प्राथमिक बैठक आता मला वाटते आम्ही चार जिल्ह्या मिळून इथं घेतलेली आहे चार का पाच जिल्ह्यातून आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याचा मेळावा घेऊन निर्णया करून जाऊ अमरावतीचं काही राहिलं नाही सगळं पोस्टमॉर्टम झालं निकाल बाकी आहे तो प्रहारचा आहे आम्ही पहिलेच सांगितलं की आमची लढत ही मैत्रीपूर्ण आहे अमरावती जिल्ह्यापुरती तरी आता पुढचा निर्णय युवतीनं घ्यावं का आमची तिथची लढत आम्ही त्याच्या विरोधात लढतो आहे आणि त्यांचा काय निर्णय मैत्रीपूर्ण लढावं का युतीतून बाहेर जावं तो निर्णय आता वॉल सध्या महायुतीकडे आहे त्यांनी निर्णय घेतला जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू ब्रम्हदेवापेक्षा आता कोणी मोठा आहे का ब्रम्हदेवापेक्षा कोणी मोठा आहे का ब्रम्हदेवापेक्षा मोठा आहे का राणे अगदी लहान आहे त्यांना अजून बरीच समज याची आहे मला असं वाटत का सागर बंगला त्यांच्या इतकं डोक्यात गेलेला आहे रक्त प्रत्येकाचं लालच आहे ते गेल्या तपासाची गरज नाही तर ते भाजपचा रक्त प्रवाह वाढलेला दिसत तो तपासला पाहिजे कमी केला पाहिजे नवनीत राणाबद्दलचा राग नाही आहे एका इकडे शंभर पानाचा रिझल्ट हायकोर्टानं दिला स्पष्ट सांगितलं का ह्याच्यामध्ये सगळी बनवाबनवी झालेली आहे आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रोह आहे इथपर्यंत म्हटलेला आहे आणि असं असताना अडीच वर्ष सर्वोच्च न्यायालय निकाल देत नाही आणि मग कोर्टात केस पेंडिंग असताना सुद्धा इथ उमेदवारी दिल्या जात या तानाशाहीच्या जा विरोधात खर तर आमची एकंदरीत उमेदवारी आहे रवी राणाचं जे वागण आहे ते अतिशय मला वाटतंय राग येणार संताप येणार कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे मी स्वतःचा अपमान सहन करन पण कार्यकर्ते म्हणते का या अपमानात आपल्याला युवतीच्या बाहेर निघालं तरी बर त्याच्यामुळं आमचा प्रहार कायम राहिला पाहिजे म्हणून आपण ते उमेदवारी टाकली जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदार आहे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे संत्रा बागायतदारांना झाड उपडावं लागले अशी वाईट अवस्था आली आमचे खासदार काही तिथे बोलले नाही अशा अनेक गोष्टी आहेत त्याचं कारण आपण ते उमेदवारी आपण दाखवून केलं मला वाटतं मी काही चर्चा केलेली नाही तुमच्या मुंबईच्या दौऱ्यानंतर मला बोललं नाही मी बोललो पण नाही आणि मला वाटतं मी जरांगे पाटलांना पाठिंबा देत असताना मी काही राजकीय विचार करून तिथे गेलेलो नव्हतो एक सामाजिक विचार होता त्याच्यानं राजकीय मी त्यांच्या सोबत बोलल्यापेक्षा मला ते योग्य वाटत नाही प्रत्येकाचा आपापला निर्णय त्या त्या पद्धतीनं घ्यावा त्या त्या अभ्यास पूर्ण घ्यावा तशा पद्धतीनं समोर जावं तर त्याचा त्याचा प्रश्न आहे मला असं वाटतंय का त्यांनी कोणासोबत युती करावी आमच्या सोबत करावी की आधी कोणासोबत करावी सगळे मिळून ठरल्याशिवाय ते होत नाही आणि त्यांनी युवती आमच्या सोबत करावी याच्यासाठी मी काही फोन करणार आहे मी उमेदवार टाकायच्या अगोदर फक्त सीएम साहेबांना शिंदे साहेबांना भेटलो त्यांचे उत्तर आमच्यावर आहे कारण दिव्यांना मंत्रालय दिलं म्हणून मला मंत्रीपद भेटल्याने त्याचा अजिबात राहत नाही वाईटही वाटत नाही त्याच्यापेक्षा हजारपट आनंद आजही आमच्या हृदयात आहे त्यांना आम्हाला दिव्यांग मंत्रालय आणि त्यांच्या ऋण आमच्यावर आहे म्हणून मी त्यांना सांगितलं भेटलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उमेदवार जाहीर केला तेव्हा आम्ही सांगितलं का बैठक संपली फोन संपले चर्चा संपली ब्रह्मदेव जरी आला तर अमरावतीतली उमेदवारी कायम राहील जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही ही आमची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्हाला खड्ड्यात घातलं तरी ती कायम रे विचाराचा झेंडा समाधीनंतर सुद्धा जिवंत राहते तो झेंडा आम्ही ठेवू निधी द्यायचा तर सोळा आलेला निधी सुद्धा काढून टाकल्या जात ज्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत आहे त्याला निधी दिल्या जात नाही दिला तर तो वापस केला जात प्रचंड अर्थ निर्माण करत असं कार्यकर्त्याचं मत आहे ते आम्ही तपासून घेऊ त्याची पाहणी करून घेऊ आणि जशाच तसे उत्तर देऊ हा एकंदरीत कसं आहे आमचा पक्ष काही दिल्ली मुंबईहून चालत नाही आमचा पक्ष गावातून चालतं खेड्यातून चालतं दिल्ली मुंबईची वारी करायची गरज करा नाही खालचा माणूस जे म्हणन तसा आमचा बच्चूकुळू वागन हा माझ काय म्हणणं ही प्राथमिक बैठक आहे आताच निर्णय घेतला तर मग पुढच्या बैठकीला काय सांगू मी तुम्हाला या प्राथमिक बैठकीमध्ये सगळे आम्ही माहिती घेतो आहे आणि चांगल्या पद्धतीची ताकद एक तर पाठिंबा दिला तर ते सक्सेस झालो पाहिजे तलवार म्यानमधून म्यान म्यान काढली तर पाळूनच म्यान झाली पाहिजे नाही तर ते तलवार काढूच नये असं माझं मत आहे झरतर हो का, हो का हो काही अर्थ नसत जेव्हा होईल तेव्हा जसं आम्ही म्हटलं झरतरवर होतो का अमरावती आम्ही लढतो म्हटलं होतं का कधी नाही म्हटलं होतं पण आखरी काही गोष्टी घडल्या काही चुका मोठ्या पक्षाने केल्या म्हणून उमेदवारी आली आता जरतरवर उत्तर देण्यात काही अर्थ नसतो नाही तर तुम्ही बाहेर पडायला आहे मला वाटतं माझी इच्छा नाही युतीची इच्छा असली तर आनंदाने ते स्वीकार मला वाटतं मी जरांगे पाटील साहेबांबद्दल कुठल्याही वाच्यता करायच्या मानसिकतेत नाही आणि मी ते करू इच्छित नाही मला मला असं वाटत का आपली हा निर्णय समाजाचा आहे मी समाजाच्या भूमिकेबद्दल त्याच्या एकंदरीत प्रामाणिकतेवर ते उपोषणाला बसले जेव्हा शेवटच्या उपोषणाच्या एकंदरीत चित्र पाहिलं त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण कुपोषण सोडलं पाहिजे त्या सहभाग मला सहभाग वाढत गेला एवढा मला हस्तक्षक आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी